रक्त वाढविणारे सत्तावीस पदार्थ. नंबर एक, नाचणी, राजगिरा, खजूर, अंजीर, बदाम, खारीक खाल्ल्याने रक्त झटपट वाढते. नंबर दोन, संत्री, मोसंबी, आंबा, पपई, द्राक्ष, अंजीर, आवळा, केळी ही फळे रक्त वाढवतात. नंबर तीन, डाळिंब खाल्ल्याने रक्त झटपट वाढते. नंबर चार, बीट खाल्ल्याने रक्त वाढण्यास मदत होते. नंबर पाच, पालक, मेथी, शेवगा, चवळी, दुधी या भाज्या रक्त वाढवतात. नंबर सहा, रात्री जेवणानंतर मूठभर कच्चे शेंगदाणे गुळासोबत खावेत. नंबर सात, तीळ पाण्यात दोन तास भिजवावेत. हे भिजलेले तीळ वाटून मध मिसळून खावेत. रक्ताची कमतरता दूर करणारा हा उत्तम घरगुती उपाय आहे. नंबर आठ, सोयाबीन खाल्ल्याने रक्त वाढते. नंबर नऊ, गोबी, फ्लावर, कांद्याची पात या भाज्या रक्त वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतात. नंबर दहा, मोड आलेली कडधान्ये खावीत. नंबर अकरा, सफरचंद खाल्ल्याने रक्त वाढते. नंबर बारा, सफरचंद व बीटच्या ज्यूसमध्ये चमचाभर मध टाकून प्या, याने रक्त वाढते. नंबर तेरा, नाश्त्यात एक ते दोन उकळलेली अंडी खावी. नंबर चौदा, हिरव्या पालेभाज्या खाव्यात. नंबर पंधरा, टोमॅटो खाणे रक्ताची कमतरता दूर करते. नंबर सोळा, स्वयंपाकात मीठ आणि लसूण याचा वापर करावा किंवा एक ते दोन लसूण पाकळ्या भाजून मीठ लावून खाव्या. नंबर सतरा, चहामध्ये गवती चहा, दालचिनी, बडीशेप समप्रमाणात टाकावेत. हा चहा रक्त वाढवतो. नंबर अठरा, सूर्यप्रकाशात बसल्याने देखील शरीरात रक्त वाढण्यास मदत होते. नंबर एकोणीस, भिजवलेले मनुके खावेत. नंबर वीस, सूर्यफुलाच्या बिया खाव्यात, याने सुद्धा रक्तवाढीस मदत होते. नंबर एकवीस, नारळ पाणी प्यावे. नंबर बावीस, आंघोळ गरम पाण्याऐवजी कोमट किंवा थंड पाण्याने करावी. नंबर तेवीस, रात्री झोपताना हळदीचे दूध पिणे रक्तवाढीसाठी हितकारक असते. नंबर चोवीस, गाजर किंवा गाजराचा रस प्यावा, मात्र आतला पिवळा भाग खाऊ नये. मित्रांनो, रक्त का कमी होते? या खालील गोष्टी करू नका. चिंता, काळजी, शोक, दुःख, जागरण, अतिपरिश्रम, अधिक उपवास, दिवसा जास्त वेळ झोपणे, उन्हात किंवा आगीजवळ काम करणे. मित्रांनो, खालील पदार्थ खाल्ल्याने रक्त कमी होते. बटाटा, हुलगी, मोहरी, उष्ण प्रकृतीचे पदार्थ, शिळे अन्नपदार्थ, लाल मिरची, गरम मसाले, अति तिखट पदार्थ, बेकरीचे पदार्थ, फास्ट फूड, जंक फूड, चहा, कॉफी, कोल्ड ड्रिंक्स इत्यादी खाणे टाळावे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.